नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे, दिवाळी जवळच आली आहे, त्यामुळे दिवाळीच्या फराळांच्या जे पदार्थ आहेत त्यांच्या रेसिपीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. त्यासाठी आज आम्ही आणलेली आहे खारे शंकरपाळी. खूप छान असे लागतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. अर्धा किलो एवढा मैदा घेतलेला आहे आम्ही, एक वाटी तूप, दोन चम्मच एवढी ओवा आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा घेतलेला आहे. खाण्याचा सोडा आपल्याला यात घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे शंकरपाळे आहेत ते छान असे फुलतील. आता आपण त्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण जो मैदा घेतलेला आहे तो संपूर्ण मैदा आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे. मैदा टाकून झाला की मग आपण त्यात पुढील साहित्य टाकून घेणार आहोत. पुढील साहित्य म्हणजे काय येतं की बुवा आपण जे तूप घेतलेलं आहे त्याला एका भांड्यात गरम करून घेऊया. तडका पॅनमध्येच त्याला गरम करून घेऊया आणि तेल सॉरी तूप छान कडक गरम झालं की मग आपण त्याला आपल्या जे मैदा आहे त्यात घालूया. त्याआधी आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया, त्यानंतर थोडासा सोडा घालूया आणि आपण ज्या ओवा घेतलेल्या होत्या त्या संपूर्ण ओवा त्यामध्ये घालूयात, जेणेकरून आपले जे शंकरपाळे आहेत ते कुरकुरीत आणि ओवांचा ओवांची जी चव आहे ती आपल्या शंकरपाळ्यांमध्ये येईल आणि छान असे लागतील. बघा, आपलं तूपही गरम झालेलं आहे. आता आपण गॅस फ्लेम बंद करूया आणि तुपाला आपल्या मैद्यामध्ये ॲड करून घेऊया. बघा, छान असा तूप घालून यायचं आहे, म्हणजे आपण इथे तुपाचं मोहन घालूनच ही शंकरपाळी करायची आहेत. यात तुम्ही तेलही घालू शकतात, पण तुपाची चव अधिक येते, त्यामुळे नक्कीच प्रत्येकाने यात तुपाचाच वापर करावा. असं छान गरम असल्यामुळे आपण चमच्यानेच फिरवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यात थोडं थोडं पाणी घालत, आपल्याला इथे जास्त पाण्याचीही गरज पडणार नाही आहे, जेणेकरून त्यात आपण तूप घातलेलं होतं त्यामुळे आपल्याला जास्त पाणी देखील लागणार नाही आहे. बघा, थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला शंकरपाळ्यांची कणिक मळताना कधीही मऊ अशी कणिक मळायची नाही, जेणेकरून आपले जे शंकरपाळे आहेत ते मऊ पडतील किंवा कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे आपल्याला अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. बघा, छान अशी आपली कणिक देखील मळून झालेली आहे. आता आपण पाच मिनिटांसाठी कणकेला रेस्ट करून घेऊया. आपले बोटं एवढ्या पद्धतीने जातील एवढीच आपल्याला घट्ट कणिक मळायची आहे. पाच मिनटं रेस्ट झाल्यानंतर कणकेला पुन्हा एकदा छान मळून घेऊया आणि कणिक मळून झाले की त्याचे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेऊया. आपल्याला जास्त मोठे मोठे गोळे न करता मध्यम आकाराचेच गोळे तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते लाटताना पटकन लाटले जातील आणि करताना शंकरपाळी देखील फास्ट होतात. बघा, छान असं थोडं तेल लावून वरून ही शंकरपाळी करताना तुम्ही पोळपाटऐवजी जर का ताटाला उलटं करून त्यावर तेल लावून लाटली तर आपले शंकरपाळी पटकन सरकतात आणि करायला देखील छान असतात. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर का शंकरपाळी करताना अशा पद्धतीने आपण चपाती करतो त्याच पद्धतीने जर का चार घड्या करून आणि मग तुम्ही पुन्हा गोल पोळी लाटली तर आपले जे शंकरपाळे आहेत ते तळल्यानंतर खूप छान अशी लेअरिंग येते आणि मऊ असे लागतात, दिसायला पण सुंदर आणि खायला तर अगदीच सुंदर. बघा छान असं लाटून झालेलं आहे. आता आपण याचे बारीक बारीक म्हणजे छोटे छोटे शंकरपाळे करून घेऊया. आपल्याला जास्त बारीकही लाटायचं नाही आहे, जेणेकरून जे शंकरपाळे आहेत ते कडक होतील. जर आपण थोडी जाडसर ही पोळी ठेवली तर आपले शंकरपाळे देखील मऊ होतात आणि वरून खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात आणि आतून खूप छान असे मऊ लागतात. बघा आता आपल्याला मध्यम आकाराचे, जास्त मोठे शंकरपाळे करायचे नाही, जेणेकरून ते तेलात पटकन तळले जातील आणि दिसायलाही छान दिसतात. बघा त्याच पद्धतीने आपण दुसरी देखील पुरी लाटून घेऊया आणि त्याचे शंकरपाळे करून घेऊया. आपल्याला याच पद्धतीने आपले संपूर्ण शंकरपाळे घेऊया. आपल्याला हे शंकरपाळे म्हणजे लाटून झाल्यानंतर आपण जेव्हा त्याचे छोटे छोटे शंकरपाळे तयार करतो त्यांना असं चिपकून राहून न देता एक एक करून सगळे मोकळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाहीत आणि तळताना देखील ते मोकळे होतील. बघा छान असे आपले संपूर्ण शंकरपाळे लाटून झालेले आहेत आणि त्यांचा आकारही सगळा सारखाच दिलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला आपण जेव्हा त्यात शंकरपाळे घालू तेव्हा गॅस फ्लेम फुल करायची आणि नंतरून आपण मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत. बघा तेल छान तापून गेलेलं आहे. आता आपण थोडे थोडे करून त्यात शंकरपाळे घालूयात. हे शंकरपाळे करताना आपल्याला यात फक्त आणि फक्त तीन ते चारच वस्तूंचा वापर होतो आणि खायला सगळ्यांना गोड आवडत नाही, त्यामुळे खारट शंकरपाळे एक उत्तम पर्याय म्हणून आहे. बघा छान असे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळ्यांचा रंग आपल्याला सोनेरी होईपर्यंत त्यांना उलटपलट करून तळून घ्यायचं आहे, जेणेकरून शंकरपाळी आतून कच्ची राहणार नाही, त्याची याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा वाह, काय मस्त अशी शंकरपाळी झाली आहेत आणि फुलून बघा किती छान अशी फुलून गेलेली आहेत. जर लाटताना तुम्ही सरळ न लाटता त्याची आपण चपाती करतो त्या पद्धतीने घडी करून जर तुम्ही शंकरपाळी लाटली तर नक्कीच ते दुप्पटीने फुलतात आणि खायला देखील छान लागतात, कुरकुरीत लागतात. बघा याच पद्धतीने आपल्याला आपली संपूर्ण शंकरपाळी तळून घ्यायची आहेत आणि मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. सुरुवातीला फक्त आपण गॅस फ्लेम फुल करणार आहोत, जेणेकरून जेव्हा आपण सुरुवातीला तेल तापलेलं नसतं, त्यामुळे आपल्याला गॅस फ्लेम फुल ठेवायची आणि नंतरून आपण मीडियम फ्लेमवर त्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. संपूर्ण शंकरपाळ्यांचा रंग एकसारखा यावा यासाठी आपल्याला मध्यम आचेवरच शंकरपाळी तळायची आहे, जेणेकरून आतून शंकरपाळी पूर्णपणे तळून होतील आणि बाहेरून देखील तळून होतील. काही वेळा जर का आपण गॅस फ्लेम हाय ठेवली तर वरून शंकरपाळी तळली जातात, परंतु आतून ती कच्ची असतात, त्यामुळे नक्कीच मध्यम फ्लेम ठेवा. बघा, वा किती छान अशी लेअरिंग आपल्या शंकरपाळ्यांना आलेली आहे. जर का तुमची शं खारट शंकरपाळी बनवण्याची साधी, सोपी आणि झटपट पद्धत आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी झालेली आहेत. नक्कीच एकदा प्रत्येकाने ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समधून कळवा. Thank you for watching.